पालघर जिल्ह्यात केमिकल कंपनीमुळे नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. त्यामुळे ग्रामस्थांनी कंपनी हटावचा नारा दिलाय. वाडा तालुक्यातल्या नारेगावच्या हद्दीत असलेल्या सेंट गोबेन या जिप्सम कंपनीतून निघणाऱ्या धुरामुळे ग्रामस्थांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय आणि याच विरोधात स्थानिक ग्रामस्थांनी एल्गार पुकारलाय. या संदर्भात नारे ग्रामपंचायतीने नुकताच कंपनी हटवण्याबाबत एक ठराव पास केला. याबाबत ग्रामपंचायतीने सर्व मुख्यमंत्र्यांसह सर्व सरकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. तक्रारीत कंपनीच्या कारभाराची चौकशी करून कंपनीवर कारवाई करण्याचीही मागणी केली आहे.
नुकसान तर बराच झालं आहे. म्हणजे आता 10 वर्षापासून शेती बिलकुल वस आहे. म्हणजे पूर्ण पाणी, नाल्याचं पाणी पूर्ण शेतात सोडलं आहे. त्याही कचरा वगैरे म्हणजे पावडर वगैरे येऊन बसते शेतात, तर काही शेती होत नाही, काही नाही. आणि 2004 साली कंपनी आली इथं, तेव्हापासून म्हणजे शेती वगैरे काय नाही, पूर्ण वस आहेत.
या कंपनीने अनधिकृत मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतची किंवा संबंधित कुठल्याही डिपार्टमेंटची परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे.
जर न्याय नाही मिळाला तर पुढचं पाऊल काय असेल?
जर ग्रामस्थांना न्याय मिळाला नाही तर आम्ही ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी तीव्र आंदोलन छेडू.
पाण्याचे साठे आहेत ते प्रदूषित झाले. त्याच्या संदर्भात आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र जे आमचं आहे त्या प्राथमिक आरोग्य केंद्राला आम्ही वेळोवेळी आम्ही पाणी नमुने तपासणीसाठी दिलेले आहेत आणि पाण्याला इथल्या दुर्गंधीचा वास होतो अशी ग्रामस्थांची मागणी इथे, म्हणजे ग्रामस्थांची सूचना आहे काय तर पाणी जे साठे आहेत त्याला दुर्गंधी येते साधारण पाण्याला.
कंपनी हटवली नाही तर ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आणि याच विषयी पीडित शेतकरी आणि महिला यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचा रिपोर्टर संतोष पाटीलने.
राज्यात जे प्रदूषणकारी कारखाने आहेत याचा त्रास आहे तो तिथूनच्या स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात होतोय आणि अशीच कंपनी वाडा तालुक्यातील नारे गावामध्ये आहे आणि ह्या कंपनीकडे एक पाहायला गेलं तर कोणत्याही प्रकारचे जे परवाने शासकीय पाहिजे आहेत ते नाही आहेत आणि ह्याचा त्रास जो आहे तो मोठा आहे, तो शेतकऱ्यांना भोगावा लागतोय. आपल्यासोबत नारेगावातील शेतकरी आहेत, त्यांना विचारूया त्यांना काय ह्याबाबत समस्या वाटते. ताई, काय सांगाल, काय काय जी तुम्हाला जे अडचण येत आहे ह्या कारखान्याबाबत, काय नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, काय सांगाल?
आमच्या गावात पाण्याचं प्रदूषण फार वाढलेलं आहे. पिण्याच्या पाण्याला वास येतो, दूषित वास येतो आणि जे पाणी जनावरांना सुद्धा पिता येत नाही आहे आणि जमीन नापीक, जमिनीत पीकच घेता येत नाही अशी बरीच वर्ष झाली आणि या मशीनमुळे आवाज होतो, श्वासोच्छवासाचा त्रास होतो गावकऱ्यांना, असे बरेच मुद्दे आहेत.
2004 पासून कमीत कमी 50-60 नाही लागत 100 एकर जागा नापीक झालेली आहे. वास येतोय, कोणाचे गुटखे विकतात, कोणाचे काय होतात. शेतकरी वारंवार आम्ही प्रशासनाकडे जाऊन आमची दखल घेतली जात नाही. माझ्या शेजारी माझा कर्मचारी याला लखव्याचा प्रकार मारलेला आहे, याचा एक पाय एक हात गेलेला आहे. भरपूर नुकसान होत आहे. पाणी प्रदूषित आहे, जनावरं पाणी पित नाही. गेली 10 वर्षे झाली.
शेती वस जाते, शेतीत काही पिकत नाही.
कुठे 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 कुठेपर्यंत आपण आतापर्यंत पाठपुरावा केलाय आणि ह्या कंपनीला काही परवाने वगैरे दिलेले आहेत का शासनाकडून?
आम्ही 2004 पासून शासनाच्या मागे आहेत. तहसीलदाराकडे गेलोय, सर्कलकडे गेलोय, प्रांतकडे गेलोय, आम्हाला काही उत्तर मिळत नाही आहे. वेळोवेळी प्रत्येक आज करू उद्या करू असे फेऱ्या मार लावले आहेत, काय उत्तर काय मिळलेच नाही आम्हाला.
पालघरहून संतोष पाटील, Maharashtra One.